ठाकरे बंधूंच्या हातात मुंबईची सत्ता गेली तर मुंबईमध्ये खान महापौर होईल अशी टीका भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी केली आणि यावरून आता आरोप प्रत्यारोप रंगायला लागले. खानांचा एवढा तिटकारा असेल तर मुस्लिमांना मंत्रिमंडळात का ठेवलंय असा प्रतिप्रश्न त्यावर संजय राऊतांनी केलाय. काहीही टीका केली तरी मुंबईत महापौर महायुतीचाच असेल असं एकनाथ शिंदे म्हणाले. तर भैया आणि गुज्जू महापौर करायचा कट उधळून लावणार असं मनसे नेते संदीप देशपांडेंनी म्हटलंय आणि यावर मुंबईत मराठीच महापौर होणार असं भाजपाचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी प्रत्युत्तर दिलंय.
या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं. मुंबईचा महापौर हा मराठी होईल आणि तो शिवसेनेचाच होईल.
त्यांच्याबरोबर दुसरं कोणीच नाही वाटतं. त्यांची महाविकास आघाडी सगळी तुटलेली आहे वाटतं. महाविकास आघाडी आता जे काही सुरू आहे तेही तुटले वाटतं, म्हणजे ते एकटेच आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी अतिशयोक्ती करणार नाही, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांची जागा BSTतल्या छोट्याशा निवडणुकीने जागा दाखवून दिलेली आहे आणि याचा बोध त्यांनी घेतला पाहिजे. त्यामुळे या सर्व विकासाच्या कामावर, विकासाच्या ताकदीवर महायुती मुंबईमध्ये पुन्हा सत्तेवर येईल आणि महायुतीचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकेल.
महापौर कोण व्हावा हे मनसेनं किंवा संदीप देशपांडेंनी भारतीय जनता पार्टीला सांगायची गरज नाही. मुंबईतल्या मराठी माणसाला आज भीती दाखवण्याची गरज, तर साथ देण्याची गरज आहे आणि ती साथ देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आणि भारतीय जनता पार्टी सातत्यानं करते. मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे. संदीप देशपांडे, तुम्ही काळ्या दगडाच्या पांढऱ्या रेषेनं लिहून घ्या, मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे, परंतु तो महापौर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल.
हे शुक्लांचं भाजपशी काय कनेक्शन आहे?
म्हणजे लोकांना खानाची भीती दाखवायची आणि एखादा सरसों का तेल डोक्यावर थापलेला महापौर मुंबईच्या डोक्यावर बसवायचा, अशा प्रकारचं कारस्थान आहे का? मग हे गुजराती भैये आमच्या डोक्यावर आणून तुम्ही बसवणार आहात का? हा महत्वाचा प्रश्न आहे. मुंबई ही मराठी माणसाचीच आहे, त्याच्यासाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे इथे तिथे कोणी नाही, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार.